नमस्कार, आज आपण बनाना वेफर्स कसे करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी कच्ची केळी घ्यायची आहे, स्वच्छ धुवून, आणि त्यानंतर त्याची साल आपल्याला काढायची आहे. त्यासाठी सुरीने असा कट मारून हाताला खोबरेल तेल लावून घ्यायचे आहे थोडंसं आणि त्याची साल संपूर्ण अशी काढून घ्यायची आहे. आणि एका स्लायसरने आपण सगळे त्याचे स्लाईस करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये आपण ते सोडायचे आहे आणि त्यामध्ये मिठाचं पाणी घालायचं आहे आणि चांगले कुरकुरीत असे तळून घ्यायचे. अशा प्रकारे आपले बनाना वेफर्स अगदी सोप्या पद्धतीने तयार आहेत. धन्यवाद.